हो.
तोंड सगळं खराब पडलं.
हो काय
आणि टमाटरची भाजी आहे. कशी तुम्हाला पा काय आहे ते
या कुठं वरण आहे.
करतो संध्याकाळी. हम्म? हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? चला या सगळेजण लाईव्हला जुळा लवकर लवकर
बाबू रे, ते नावाचं वाढलं
या. चहा नाही आहे बरं, माणसं चहा आहे, चहा आहे.
घास पण ते आवरून घे पटकन मला जा लागत मला भांडे घासायला कपडे धुवा लागत.
हम्म.
आला.
ताई नमस्कार. काय हो, बरं नाही का? नाही ना, बरं नाही वाटू राहिलं ना. रामदादा बरं नाही आहे, तब्येत बरी नाही. दोन दिवसापासून बेडवर पडून पडून आता असं बोर वाटायला लागलं. म्हटलं चला थोडा वेळ, म्हटलं तेवढंच बोलू आपल्या युट्यूब फॅमिली बरोबर. तर आली आता मी तुमच्याबरोबर बोलायला. कसं काय तुमची तब्येत सांगा रामदादा. लाईक केलं, काय झालं? ॲसिडिटी आणि फूड पॉयझनिंग झालं होतं पोटामध्ये. ॲसिडिटी म्हणजे ते पूर्ण छात्यामध्ये चमक निघत होती, दुखत होतं छातीमध्ये, पाठीमध्ये, ते तब्येत बरी नव्हती. दोन तीन दिवस लगातार तीन दिवस प्रायव्हेट दवाखाना केला, काहीच बरं नाही वाटलं. त्याच्यानंतर रात्री दोन वाजता सरकारी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. हो काळजी घ्या. हो ना, काळजी घेऊन राहिली ना. सकाळपासून झोपून झोपून चांगलं नाही वाटू राहिलं, एकदम पाठ दुखल्यासारखं होऊन राहिली. एवढी सवय नाही आहे ना असं पडून राहायची. आता तीन दिवस झाले लगातार, म्हणजे रक्षाबंधनपासून. रक्षाबंधनच्या दिवशी पण मी बिमारच होते. चला या, चहा प्यायला नाही. वरणाचं वरचं वरचं पाणी आहे, तोंड खराब पडलं माझं. मग दाजीनं वरणाचं वरचं पाणी एकदम पातळ पातळ पाणी दिलं प्यायले.
कोण कोण नवीन आहे सांगा, चला कमेंट करा, कारण की आज माझी बॅटरी डाऊन झालेली आहे. मी जास्त बडबड करू शकत नाही, बरं नाही वाटत राहिलं तर. पण तुम्ही लोक बोला. घेतला मी चहा, तुम्ही घ्या. <laughs> चहा नाही आहे ना पाना, काय घेऊन राहिली, वरणाचं पातळ पाणी आहे. जय गजानन माऊली. ओ शिवदास भाऊ, जय गजानन माऊली. बोला माऊली, काय म्हणता? जय गजानन, जय गजानन.
म्हणजे लावलेले आवरून घे ते पडतील तुझं.
ते ते कडी लावून घेते कडी. इचुकाट्यात उघडून नको ठेवू जाणार तो दार. पटपट लाईक करा लवकर लवकर. टीव्हीचा आवाज कमी करजो बाळा. टीव्हीचा आवाज एकदम कमी कर, कारण की माझ्याच्यानं जास्त जोरात बोलल्या जाऊन नाही राहिलं. ए पनू, बाहेर फिरू नको ना, ये ना बाळा घरी आता. घरी ये ना. कुठं चालला? दूर जायचं नाही हा.
हो ना, अहो झालं ना बा. काय केलं तू?
चला लवकर लवकर डबल टॅप करा. टक टक माझ्या नाकावरती डबल टॅप करा आणि लाईक करा पटपट. तुमच्या सर्वांच्या सपोर्टची मला गरज आहे. यूट्यूब फॅमिली, मला बरं वाटत नाही आहे. रात्रीच दोन वाजता ॲडमिट केलं मला, दवाखान्यामध्ये नेलं होतं. पण माझ्या मुलांना सांभाळणारा घरी कोणीच नाही, त्यांना पाहणारा पण कोणी नाही आहे. मग सलाईन वगैरे लावली, गोळ्या गिळ्या घेतल्या, तिथं इंजेक्शन घेतले आणि रात्री तीन वाजता एक्सरे काढला. तुम्हाला दाखवते पण एक्सरे कुठं ठेवला रे बाळा? एक्सरे होता ना, मग अशी ठेवला ना तो.
काय माहिती.
ए याच्यामध्ये आहे वाटते तो, पाहिजे तिथं आहे वाटते या. मी म्हटलं तरी बरोबर ठेवा म्हटलं एक्सरे. नमस्कार, कुठून आहात आपण? मी अकोल्यातून आहे, तुम्ही सांगा तुम्ही कुठून आहात? नमस्कार नमस्कार. सर्वात आधी तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं. आणि मी एवढी थंडी रोज नसते बरं, माझी एवढी थंडीगार जे बोलत आहे ना आजच आहे अशी, कारण की आज नाही तीन दिवसापासून तब्येत बरी नाही आहे म्हणून. हे बा रात्री तीन वाजता माझा एक्सरे काढला. हा हे बा एक्सरे काढला, त्याच्यावर निदान लागलं मग. पण डॉक्टरांनी ॲडमिट करायला सांगितलं होतं की तिथंच थांबा म्हणून. म्हटलं नाही सर, म्हटलं मी राहू शकत नाही माझ्या लेकरांना घरी, म्हटलं पाहणार कोणीच नाही, म्हणून यावं लागलं.
असं आहे मग. मुलांसाठी यावं लागलं घरी. पहिल्यांदा चालू तुमच्या चॅनलवर. Thank you, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि जर खरंच पहिल्यांदा आले ना तर एकदा तुम्ही माझे व्हिडिओ वगैरे पहा. आता कालपासून तर मी व्हिडिओ अपलोड केले नाही, काही नाही, पण दाजीचे व्हिडिओ बनवले तेवढे. बरं नाही वाटलं ना म्हणून कालपासून मी काही व्हिडिओ बनवले नाही आणि तीन दिवसापासून लाईव्हमध्ये पण नाही आली. पण आता पडून पडून बेडवर बरं वाटत नव्हतं, म्हटलं चला थोड्या वेळ म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर बोला. तर सर्वांनी प्लीज पटपट कमेंट करा आणि कमेंट करून सांगा आपापल्या गावाचे नावं आणि डबल टॅप करायला विसरू नका प्लीज. या डबल टॅप करा आणि एकदा माझे व्हिडिओ वगैरे पहा, तुम्हाला व्हिडिओ आवडतील. व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट सबस्क्राईब करा. काय झाले ॲडमिट केलं तुम्हाला? काही सिरियस आहे का? हां, सिरियस म्हणजे तीन दिवसापासून प्रायव्हेट दवाखाना करत होती, पण प्रायव्हेट दवाखाना करून पण काहीच आराम पडत नव्हता. ॲसिडिटीमुळे माझ्या छातीमध्ये चमक, पाठीमध्ये चमक निघत होती आणि श्वास घ्यायला पण लय भारी होत होतं, लय त्रास होत होता. दिवस तीन दिवस दवाखाना करून पण आराम नाही पडला. तर शेवटी म्हणजे काल रात्री पण दहा वाजता मग दवाखान्यात नेलं, साडेनऊ वाजता प्रायव्हेटमध्ये. तिथं डॉक्टर बोलले की सकाळपर्यंत आराम होणार, पडेना आराम. एक मिनिट हा, यूट्यूब फॅमिली कोण आहे?
हाँ भाई, मॉल से चीजें कैसे गायब हो रही हैं?
आता कशी तब्येत आहे? आता बरी आहे तुझी, आता बरी आहे तब्येत.
भाई, ये तो चूहे खाते हैं, ये खून का काम है।
काय झालं रे हे?
देखो भैया, मैंने तोताराम के साथ पार्टनरशिप में सुपरमार्केट खोला है। मैं अपनी ही शॉप से चोरी करूंगा। हाँ? अरे मैंने भी नहीं किया है, कसम से।
माझ्या आजीला पण एकदा ॲसिडिटीचा मोठा त्रास झाला होता, छातीत दुखत होतं ॲसिडिटी.
जरा मैं मानता हूं कि ये तेल है जिसको सर पर लगाया जाता है और उसका तरीका होता है तेल लगाने के लिए सर पर।